तर मग जेव्हा मी त्याच्यासोबत हे डिस्कस केलं, तर तेव्हा त्याने सांगितलं की त्यांनी फोर टाइम सुसाईड अटेम्प्ट करायचा प्रयत्न केला, सातवीतला मुलगा.
ओह!
मग त्याला विचारलं, जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा त्यांनी सांगितलं मला की लाईक पहिल्यांदा तो उडी मारायचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते केलं नाही.
हां. हां.
दुसऱ्यांदा असं झालं होतं की लाईक बाल्कनीतनं त्याला असं वाटलं की लाईक उडी मारू आणि संपवून टाकू आयुष्य, पण ते दुसऱ्यांदा पण त्याचं हे झालं नाही.
हं.
तिसऱ्यांदा असं झालं की त्यांनी फिनाईल प्यायचा प्रयत्न केला, कारण आईने त्याला खूप मारलं होतं आणि मावशीसमोर त्यांनी आईने काहीतरी त्याला चिडवलं होतं वगैरे.
हं. बोलले. हां, हां.
तर तो आईचं अटेन्शन मिळवण्यासाठी तो खूप प्रयत्न करत होता. तो सातवीतला मुलगा, त्याला दहा ते बारा डिशेस बनवता येतात कुकिंग. तर त्यांनी असं दोन तीन वेळा असं झालं की त्याने आईसाठी, बाबांसाठी, मावशीसाठी चहा बनवून दिला.
हं.
तर आईने त्याला त्याचं कौतुक केलं नाही, तर त्याला रागवलं.
हं, हं.
त्याला म्हटलं की काय पानसट चहा बनवला आहे, तुझा जसं रंग आहे तसा तो चहा बनला आहे.
हां.
तर असंच त्याला खूप डिसरिस्पेक्टफुल त्याला ट्रीट केलं.
हं. हं.
आणि ज्या दिवशी सेशन्स होतं त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की त्याला शाळेला जायला उशीर होत होता अँड त्यांनी फक्त आईला सांगितलं की आई बाबांना थोडं लवकर आवरायला सांग.
हं, हं. हं. हं.
तर आईने त्याला त्याची बॅग दिली आणि त्याला मारलं आणि घराच्या बाहेर हाकललं आणि त्याला सांगितलं की जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत, म्हणजे वडील येत नाही तोपर्यंत तू बाहेरच थांबायचा.
हं. हं.
तो खूप डिस्टर्ब होता आणि घरी आल्यानंतर त्यांनी काय केलं की हेडफोन जे असतात ते हेडफोनने गळ्याला असं फाशी द्यायचा प्रयत्न केला आणि त्यांनी ते मला मार्क दाखवले होते.
हं. फास्ट. हं. हो.